पालखी सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरात आणि vitthal नामाच्या जयघोषात पुण्याहून पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. सासवडचा मुक्काम पडला. काल अवघड अशा दिवे घाटातनं प्रवास करत माऊलींच्या पालखीनं सासवड मुक्काम केला. तर संत तुकाराम महाराजांनी महाराजांची पालखी पुण्यातील दोन दिवसाच्या मुक्कामानंतर लोणी काळभोर इथं विसावली आहे आणि या पालखीची लोणी काळभोरच्या मंडळींकडून मोठ्या भक्तिभावानं सेवा सुरू आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे लहान बंधू संत सोपान काका महाराज यांच्या पालखीचा आज श्री क्षेत्र सासवड इथून प्रस्थान झाला आणि या सोहळ्यात हजारो वारकरी सहभागी झाले होते. विधिवत पादुकांची पूजा करून भजन भक्ती गुणगुणत पालखी पंढरपूरकडे रवाना झाली. पालखीमध्ये एकशे पंधरा दिंड्या सहभागी झाल्या असून दरवर्षी पालखी सोहळा वाढत असून तरुणही यामध्ये सहभागी होत असतात. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांनी.
पालखी समाधी मंदिरातून आता रथाकडे चाललेली आहे आणि.